नाही, दोन परसचं काम झालंय, त्याचं मटेरियल कुठे गेलं?
दोन दोन ब्रश नाही, दोन परस.
दोन परस.
हा.
ते कॉन्ट्रॅक्टर बोलावलं ते सांगू ना.
हे नाही भाऊसाहेब, आणि अपेक्षित उत्तर तुमच्याकडून आहे, मला बाकीच्याकडून उत्तर अपेक्षित नाही.
हे बघा,
तुम्ही कसं म्हणता या रस्त्याला मुरम टाकायचा आहे, एम बी आणायला लागन, त्याचं रॉयल्टी भरायला लागन, तेच मुरम आम्ही डबार इकडे टाकीतो पानंद रस्त्यांना, संपला विषय ना. काय लागायचं ग्रामपंचायतची तर विहीर आहे, ग्रामपंचायतीची आहे. हे सगळं ग्रामपंचायत, मग त्याचा काय प्रश्न आहे तेव्हा?
ठीक आहे ना, टाकू ना मग. तुम्ही कुठे टाकायचं सांगा, तिथे टाकून देऊ.
मग नाही तर आम्हाला ते आता आता आहे ना, आता दाखवून द्या आम्हाला ते मटेरियल एवढं आहे, एवढं आम्हाला दाखवून द्या, तिथं मटेरियल शिल्लक आहे एवढं.
अहो ते मटेरियल किती निघालं ते नेलं लोकांनी.
कॉन्ट्रॅक्टर येते, दाखवू काय असेल ते पाहून घेऊ तिथं.
भाऊसाहेब, किती ब्रास निघालंय गौण खनिज ते?
हे बघा, जे ब्रासचा विषय आहे तो ब्रास इंजिनियरला बोलावं लागेल, त्याच्यानुसार कॅल्क्युलेट होईल ते.
हे नाही ना, चांगलं काम झालंय, चांगल्या कामात आमचं स्वागतच आहे. पण आम्हाला आता तुम्ही तुम्ही काल त्या दिवशी काय सांगितलं, मी तुम्हाला म्हणलं तिथं सहा हायवा टाकायला लागतील, तुम्ही म्हणले एम बी आणायला लागेल, हे आणायला लागेल. हे लोकांना आम्ही काय उत्तर द्यायचो? एम बी आणायला लागेल, हे काम माझं आहे, मुरम टाकायचं आहे रस्त्यांना, मुरम टाकायचं आहे, याचं काम माझं आहे का?
जर तुम्हाला रस्त्यावर मुरम टाकायचं, त्याची रॉयल्टी कोण भरावं लागणार, त्याचं प्रोसेस कोण करणार पुढचं?
मग हे आपलं आहे ना हक्काचं,
अहो भाऊसाहेब, मुद्दा तोच आहे का आपलं जे
माझं का मी काय राईट ऐकलं ना म्या.
आपलं हक्काचं होतं ना, हे टाकू ना तिथं.
गाव गावचं जे मटेरियल येते ते मटेरियल वापरता आलं असतं ना आपल्याला तिथलं, पण
मग ठीक आहे ना, टाकतील ना, काय अडचण नाही
ते
हे जे मटेरियल
त्याच्यामध्ये.
मग हे गेलं
गेलं
राहिलंच काय तिथे,
कुठं?
गेलं कुठं हा विषय आहे.
राहिलंच नाही ते मटेरियल.
आमचं म्हणणं हे गेलं कुठं? हे चोरीला गेले का?
हा मग ठीक आहे ना, कॉन्ट्रॅक्टर आल्यावर पाहून त्याच्याकडं. हे बघा, काम अजून पूर्ण झालेलं नाहीये ते.
चोरीला गेलं असेल तर गुन्हा दाखल करा ना तुम्ही.
मटेरियल गेलं गेलं हा
चोरीला गेला असेल तर हे बघा, तुम्ही
अजून
विषय.
बिल बिल नाही, एक म्हणता हे हे म्हणतात ना काम पूर्ण नाही झाले, काम पूर्ण झालेले, काम पूर्ण झाले, तुम्ही बिल दिलेले, काम काम पूर्ण झालेले, तुम्ही बिल दिलेले नाही.
पूर्ण झालेलं नाहीये. दोन काम एक एक टप्प्याचं पूर्ण झालं, एक टप्प्याचं राहिले ते. अजून काम पूर्ण व्हायचे, पुढचं काम पूर्ण व्हायचे अजून, ते ठेकेदार येतोय.
आपण जे जे काम झालं ते मटेरियल कुठे गेले?
जे जे झाले त्याचं मटेरियल कुठे? मटेरियल नाही तर तुम्ही गुन्हा दाखल करा त्याच्यावर. माझं काय म्हणणं आहे, ते ज्यांनी हे केलंय ना कॉन्ट्रॅक्टर, कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करा ना, त्यांनी नेले का? अहो मग गुन्हा
एक टप्प्याचं बिल दिलं, एक टप्प्याचं बाकी आहे, अजून पुढचं पूर्ण बाकी आहे त्याचं, त्याच्यामुळे तशी काही अडचण नाही आहे त्याची.
एक टप्प्याचं बिल आहे ना त्या.
हा, चला
आमच्या
नाही तिथे, नाही तिथे
तिकडं, चला
हो
तेवढं डबा नाही.
तिकडं.
आमचे.